अवतार तुम्हा धराया का उद्धराया जन जड जीवा. संत महात्म्यांचा अवतार आपल्या जडमुडाचा उद्धारासाठी असतोच, पण तुम्हा आम्हा सामान्यांसाठी संत महात्मे नामाचा महिमा कळावा, भूमीचं महत्व कळावं यासाठी संत महात्म्यांचा अवतार असतो. तसं नामानंद स्वामींचं मला चरित्र काय माहीत नाही, पण आजच्या या दिवसाचं महत्व त्यांच्या जीवनाचं चरित्र सांगून जातं. बाबा संत महात्मे जर एका दिवसाचं नामस्मरण एवढा उत्साह वैकुंठात सुद्धा असा सोहळा चालत नाही, तसा सोहळा मृत्यू लोकात होतो. त्या महात्म्याचा अधिकार सामान्य असेल काय? हो, तुकोबारायांचं प्रमाण आहे, जेथे वैष्णवांचा वास धन्यभूमी पुण्यदेश. हो, जिथं संत महात्मे अवताराला येतात, जिथं वास करतात ती भूमी, तिथले जड जीव, तिथले अनेक जीव हे पुण्यवान होतात. कशामुळं? तर संत महात्म्यांच्या तिथल्या वासामुळं. नामानंद स्वामींचं चरित्र एवढं सांगतात की बाबा ह्या गावात त्यांनी वास केला, ह्या गावात त्यांनी देह ठेवला. नवे नवे संत महात्म्यांनी देह ठेवावा त्या ठिकाणी स्वतः भगवान परमात्मा त्यांना नेण्याकरता येत असतो. एवढा अधिकार संत महात्म्यांचा असतो. म्हणून संत महात्म्यांचा आपण सामान्य जीव वर्णन करत असतो, पण गरुड टक्क्यांचे भार सुद्धा जय जयकार करत असतात. संत महात्म्यांचा एवढा अधिकार असतो. महाराज, संत सहजासहजी कळत नाहीत. महाराज, संत स्वतःहून आपल्याला कृपा करण्यासाठी येतात, पण आपल्याला सहजासहजी संत कळत नाहीत. तसं नामानंद स्वामी अनेक जीवांचा त्यांनी उद्धार केला, अनेक लोकांचा त्यांनी उद्धार केला. नवे नवे आज ज्यांच्यामुळे आपल्याला नाम घेता आलं ते सुद्धा संत महात्म्यांमुळे झालं. हो, आपल्या पूर्वजन्माचं पुण्य असल्याशिवाय संत महात्म्याची आपल्यावर कृपा होत नाही. नवे नवे आपल्याला त्याची दृष्टी सुद्धा होत नाही. बहु अवघड आहे संत भेटी, परी जगनेती करुणा केली. संत महात्म्यांच्या कृपेमुळे आपल्याला नाम घडतं. संत महात्म्यांच्या कृपेमुळे आपल्याला भगवान परमात्मा भेटतो. संत महात्म्यांच्या कृपेमुळे आपल्याला हो फिरून मनुष्य जन्म सुद्धा मिळतो आणि संत महात्म्यांच्या कृपेमुळे आपल्याला मुक्तीही मिळते. हो, तुकोबारायांचं प्रमाण आहे. संत महात्म्यांची जर सेवा केली, संत महात्म्यांचं जर नाम घेतलं तर कळी काळ सुद्धा पाया पडतो. तुकाराम तुकाराम नाम घेता का ते. धन्य.